दत्तापूर पोलिसांची गोमांस विक्रेत्यावर कारवाई. धामणगाव रेल्वे शहरातील आठवडी बाजार परिसरात गोवंश मांस विक्री करणाऱ्या चार आरोपींना दत्तापूर पोलिसांनी रविवार दिनांक नऊ जून रोजी अटक केली. सदरच्या कारवाई दरम्यान धाड घालून दत्तापूर पोलिसांनी दोन ठिकाणी केलेल्या धाडसी कारवाईत गोवंशीय जनावरांचे मांस तब्बल दोनशे दहा किलो गोमांस जप्त केले आहे. प्राप्त माहितीवरून शहरातील आठवडी बाजार परिसरात गोवंश मांस विक्री होत असल्याची गोपनीय माहिती दत्तापूर पोलिसांनी प्राप्त झाली. रविवार नऊ जून रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान ठाणेदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चपाईतकर व पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र मानकर यांच्यासह दत्तापूर पोलीस पथकाने आठवडी बाजार येथे पंचासमक्ष धाड घातली. यावेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी अंदाजित बेचाळीस हजार किमतीचे अनुक्रमे एकशे वीस व नव्वद किलो असे दोनशे दहा किलो गोवंशीय जनावरांचे मांस पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी मोहम्मद राजिक अब्दुल रफूक कुरेशी वय पन्नास, मोहम्मद जावीद अब्दुल रफूक वय त्रेपन्न, सोबतच मोहम्मद शकील अब्दुल सत्तार वय बेचाळीस व जाबीर अहमद अब्दुल मजीद वय चौपन्न, सर्व राहणार आठवडी बाजार या चार आरोपितांना दत्तापूर पोलिसांनी अटक करून भांदवीच्या कलम चारशे एकोणतीस अधिक चौतीस सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. यावेळी दोन्ही ठिकाणच्या लोखंडी वजन काटा, वजन गोटे, धारदार सुरी, कुऱ्हाड व लाकडी ठोकळा इत्यादी मुद्देमालासह एकूण चौवेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल दत्तापूर पोलिसांनी पंचायत समक्ष जप्त केला आहे. घटनास्थळ पंचनामा करून गुन्ह्याचा पुढील तपास पोहेका अतुल पाटील व नवनाथ खेडकर यांनी हाती घेतला आहे. सदरची कारवाई जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, सो अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चपाईतकर, पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र मानकर यांच्यासह दत्तापूर पोलीस पथकाने केली आहे.